स्मार्ट सुनबाई आहे ना, तर तिला थोडासा इगो हर्ट होत असतो तिचं मध्ये-मध्ये आणि त्यामुळे ती बोलते, की माझ्या सासूनं मला लई छळलं. मग मी माझा चान्स कशाला सोडू?
डायलॉग आहे तो असा आहे की स्त्री म्हणजे शक्ती आणि स्त्री म्हणजे अभिमान.
वाह!
नक्की.
की एकाही प्रेक्षकाला हा सिनेमा बोर करणार नाही, विचारात पाडणार नाही आणि थिएटरमधून असं बोलायला लावणार नाही की मी चुकीच्या ठिकाणी आलो, असं कधीच होणार नाही.
महायुती सरकारचं गेम चेंजर ठरलेली आहे म्हणजे ही लाडकी बहीण योजना आणि या लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकार हे सत्तेमध्ये आलं. मात्र आता आपण जर पाहिलं तर ही योजनेचा गाभा जो होता आणि आता हे चित्रपटामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर 21 नोव्हेंबर रोजी जो आहे तर स्मार्ट सुनबाई चित्रपट जो आहे चित्रपट महाराष्ट्र चित्रपटगृहामध्ये लागणार आहे. आणि हे कलाकार आपल्यासोबत आहेत. हे कलाकार काही नावाने सांगण्याची गरज नाही, कारण की चॅनलच फेमस आहेत. मॅम, काय सांगाल, कसा चित्रपट असणार आहे? कारण की आपण जे तुम्ही अनेक पडद्यावर झळकलेला आहात तुम्ही आणि आतापर्यंत जर सासू आणि सुना चित्रपट म्हणला तर मग ते इमोशनल सगळा ड्रामा असणार आहे. मात्र ह्या चित्रपटामध्ये का बघावा आणि चित्रपट येऊन का बघावं, काय वैशिष्ट्य वेगळे पण आहे?
स्मार्ट सुनबाई हे सासू सुनेचं नातं जरूर दाखवतं, पण फक्त तो एक मेन पॉइंट नाही आहे. बाकी पॉइंट्स पण भरपूर आहेत. महिलांना घेऊन बरेच पॉइंट्स आहेत त्याच्यामध्ये. बचत गट हा एक सर्वात मोठा ग्रामीण महिलांसाठी जो एक मुद्दा असतो तो ह्याच्यात आहे, ज्याच्यामुळे बरंचसं गायडन्स मिळेल इतर महिलांना. आणि परत करमणुकाद्वारे आपण हा चित्रपट सादर करतोय, म्हणजे याच्यात खूप कॉमेडी आहे, विनोदी चित्रपट आहे, पण डोकं वापरणारं आहे. म्हणजे त्याच्यात सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे. म्हणजे असं आपण म्हणतो ना, अरे डोकं गहाण ठेवून जा पिक्चर बघायला, असं नाही आहे. तुम्हाला विचार करायला लावणारा हा चित्रपट आहे. असा हा स्मार्ट सुनबाई. पण त्याला खूप करमणुकीच्या गोष्टी आल्यामुळे त्या चित्रपटामध्ये खूप समाधानी होणार आहे. म्हणजे जो प्रेक्षक वर्ग जाईल आपल्या थिएटरला तो आनंद घेऊनच परत येईल.
बरं, तुम्हाला एक वेगळा प्रश्न माझा असा आहे की फार तुम्ही जुने कलाकार आहात तुम्ही आणि खूप तुम्ही काळ बघितलेला आहे तुम्ही. आत्ताची तुम्ही ज्या का चित्रपट जी करायची ती चित्रपटं एकदम दीड दीड वर्ष त्यांना लागत होती आणि नंतर ती चित्रपटगृहामध्ये यायची. मात्र आता जी चित्रपट जी आहे ही एका दीड महिन्यात 2 महिन्यात चित्रपट येतात आणि जातात बी. म्हणजे हे लवकर जातात कायचं कारण का आणि कशा पद्धतीनं म्हणजे हे वेगळ्या पद्धतीनं चाललंय असं वाटतंय का?
बघा, माझ्या वेळेसचे जे सिनेमे होते, तेव्हा काय होतं, सिनेमांचे नंबर्स एवढे नव्हते. म्हणजे आता वर्षाकाठी जसं 120, 150 चित्रपट बनतात, तसं त्यावेळेस कसं होतं, मे बी 12-15 चित्रपट बनायचे आणि त्याचा आम्ही भाग असायचो. मे बी 2-4 चित्रपटामध्ये मी असायचे, इतर लोकं असायचे. तर आणि प्रत्येक दिवशी कसं शूटिंग आमचं आता कसं इथे 12 तास, 14 तास चालतं आता आजच्या काळामध्ये. तेव्हा एक 8 तास चालायचं. दर शनिवारी सुट्टी वगैरे असायची, रविवारी कधी सुट्टी असायची. म्हणजे आम्ही आउटडोअरला असलो तरी 1-1.5 दिवसाची सुट्टी मध्ये-मध्ये आठवड्याभरात असायची. तर हे एक वेगळं गणित. प्लस त्याच्यावरती जे काम करणारे पण मंडळी होती, ते जरा निवांत असायची. त्यांच्याकडे 100 गोष्टी नव्हत्या काम करायला. आता काय झालंय, थोडेसे इतकी माध्यमं वाढली आहेत ना, की तेच रायटर टीव्ही लिहितायत, तेच रायटर सिनेमे लिहितात, तेच रायटर अजून OTT येते वगैरे बऱ्याचशा गोष्टी लिहितात. त्यामुळे प्रत्येकाकडे वेळ थोडासा कमी आहे, म्हणून त्यांना फास्ट काम करायचं आहे. पण युग बदलल्यामुळे विचारांची चालना पण खूप फास्ट झाली आहे आणि रायटर्स पण फास्ट विचार करतायत, डायरेक्टर्स पण खूप काही म्हणजे आता माध्यमं इतकी आहेत ना शिकण्याची सुद्धा, की शिकून आल्यामुळे ना पटापट सगळ्या गोष्टी होतात. आणि मला असं कधीच नाही म्हणता येणार की आता फास्ट बनतो चित्रपट म्हणून तो चित्रपटगृहातूनही फास्ट निघून जाईल, असं नाही होऊ शकत. चित्रपट चांगला आहे, कंटेंट चांगला आहे, लोकांपर्यंत पोहोचला, त्यांच्या हृदयाला टच झाला, तो निश्चित चालणार.
निश्चित चालणार, पण मात्र सर्वात महत्त्वाचं आहे का, कारण की पूर्ण प्रत्येक महाराष्ट्रीयांना हा प्रश्न पडलेला आहे, कारण की परकीय चित्रपट जी आहे ही परकीय चित्रपट सालार असेल, पुष्पा असेल आणि अनेक चित्रपट असतील, हे चित्रपट मोठी कमाई ही महाराष्ट्रातून करून जातात. आणि आजकाल कोणत्याही आपण जर विचारलं महाराष्ट्रातील युवकांना तर ते तिथल्या कलाकारांची नावं त्यांना पाठ आहे, मात्र मराठी चित्रपटातले का जे नट जे आहेत त्यांची नावंसुद्धा ही अशी शोकांतिका वाटत नाही का?
काय आहे, मराठी सिनेमा साऊथला रिलीज नाही होत, तर तिकडच्या ऑडियन्सला मराठी सिनेमा माहितीच नाही आहे. साऊथला फक्त साऊथचे सिनेमे रिलीज होतात, हिंदी पण फार क्वचित जातो, गेलं तरी डब होऊन जात असेल कदाचित. पण इथं काय होतं, अतिक्रमण आहे सगळ्याच राजकीयांचं, म्हणजे कुठल्याही भाषेचं, भोजपुरी असो, साऊथचे असो, बंगाली असो, गुजराती असो, प्रत्येक सिनेमा इथं रिलीज होतो. आणि महाराष्ट्र असा हे एक राज्य आहे की जिथं सगळ्या प्रांतातले लोकं असतात. म्हणजे तुम्ही भैयाही बघतील, मराठी बघतील, गुजराती बघतील, औरंगाबादमध्ये पण भरलेले असतील सगळ्या कम्युनिटीचे लोकं. त्यामुळे ते प्रत्येकजण आपापल्या कम्युनिटी ते त्याला सपोर्ट करतात. फक्त महाराष्ट्र नसते, मराठी फक्त असते. आता काय होतं, मराठी घरांमध्ये तुम्ही बघाल ना, मराठी सिरियल्स बघतात, चित्रपटगृहात कदाचित क्वचित जातात, पण ते सिरियल्स जरूर बघतील, तर मराठी बघतील, ते हिंदी नाही बघत.
हिंदी नाही.
हा, तिथे फक्त ते आपलं थोडंसं जपतात. पण त्यांनी माझी अशी इच्छा आहे की त्यांनी पण घरातून बाहेर पडून थिएटर्सला जावं, मराठी सिनेमा पाहावा आणि चांगला सिनेमा पाहावा. वाईट सिनेमा नका बघू, पण वाईट चांगला असेल तर निश्चित पहा, करमणूक करून घ्या त्यांची. आणि आफ्टर ऑल मोठा पडदा हा मोठा पडदाच असतो ना, लहान पडद्यावरचं गोष्ट वेगळी आहे, ते तुम्ही कधी बघितलं नाही बघितलं तरी चालतं, पण मोठ्या पडद्याचा सिनेमा बघण्याचा एक वेगळाच आनंद असतो.
मूळ याच्याकडे तुम्ही चित्रपटामध्ये तुमची भूमिका सासूची आहे.
सासू
नेमकं याच्यातनं कसं तुम्ही तुमचं काय असं महत्त्व आहे की एखादा डायलॉग तुम्ही सांगू शकता की मराठी दर्शकांना की तो त्यांना ऐकायला मिळेल पुढे आता?
म्हणजे यात सासू कशी आहे, ॲक्च्युली ती मनाने तशी बरी आहे, मग तिला काही फार छळबिळ नाही करायचं आहे तिच्या सुनेचा, किंवा तिला फार काही काय म्हणतात ते ऑब्जेक्शन्स नाही आहेत तिच्याबद्दल. पण तिने जर स्मार्ट सुनबाई आहे ना, तर तिला थोडासा इगो हर्ट होत असतो तिचं मध्ये मध्ये, आणि त्यामुळे ती बोलते की माझ्या सासूनं मला लई छळलं, मग मी माझा चान्स कशाला सोडू, असं ते. म्हणून मी माझी परंपरा ती चालू ठेवेन. माझा छळ झाला, पण माझ्या सुनेचा छळ मी करणार, पण ते खूप नाही करत आहे. असंच एक कॉमेडी माध्यमातून आहे तो छळ.
नक्कीच मराठी चित्रपट म्हटलं आणि सून म्हटलं की तर मग ते एकदम ते इमोशनल सीन येणार, मग सासू काहीतरी तिच्यावर हे करणार आणि ती मग ते पूर्ण चित्रपट त्याच्यामध्ये जाणार, तो म्हणजे सहन करण्या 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 करण्यामध्ये. पण असे पण हे आलेले. ह्या मराठी चित्रपटात वेगळंपण असं काय दाखवणे, कारण की तुम्ही फायटिंगसुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे रिमेक्स दाखवलेलं आहे, सगळं हे दाखवलेलं आहे, काय असं वेगळेपण असं ह्या चित्रपटामधून?
ह्या चित्रपटामध्ये मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ती सुनबाई स्मार्ट आहे. ती रडत बसणारी की माझ्यावर बघा कसे अत्याचार होतात, आता मी काय सहन करू, हे असं काहीही नाहीये. ती प्रत्येक गोष्टीतून स्मार्टली मार्ग काढते. अशीच एक घटना त्या रिसॉर्टमध्ये जिथे गेलेले असतात तिथे घडते. त्यातून सुद्धा म्हणजे बायकांनी जर बुद्धी वापरली तर त्या कुठल्या स्तराला जाऊन काम करू शकतात, एवढी स्त्री शक्ती आहे. हे मला वाटतं ह्या सगळ्या ह्याच्यातनं स्मार्टनेस जो दाखवायचा आहे बायकांचा, तो दाखवायचा आहे ह्या सिनेमामधून. त्यामुळे कुठेही रडत कुडत बसलेली आता बघा अत्याचार असा सिनेमा नाहीये. खूप मजा येणार आहे तुम्हाला थिएटरमध्ये.
<laughs> म्हणजे तुम्ही ही सिनियर कलाकार जे आहेत, तर आतापर्यंत आपण त्यांना चित्रपट म्हणजे थिएटरमध्ये पाहिलं, म्हणजे आपण ती त्यांना टीव्हीवरती थिएटरमध्ये बघितलं आणि त्यांच्यासोबत आता काम करण्याचा अनुभव तुम्हाला तो कसा राहिला?
खूप सुंदर अनुभव होता. किशोरीताईचाच मी अनुभव सांगेन. मी आणि ती एका फ्लाईटमध्ये होतो. एअरपोर्टलाच मी तिला बघितलेलं, ती बसली, पण मला कळत नव्हतं की मी स्वतःहून जाऊन बोलू का, ती बोलेल का माझ्याशी. थोडंसं मला टेन्शन आलेलं, पण मग मी गेले, तिच्याशी बोलले आणि त्या क्षणापासनं आमच्या दोघींची कधी मैत्री झाली खरंच मला कळलं नाही. इतकं ते स्मूथली हे झालं की कुठे असं वाटलंच नाही की आपण पहिल्यांदा एकमेकींना भेटतोय.
छान बॉन्ड तयार झाला.
इतकं तिने मला कम्फर्ट झोनमध्ये आणलं होतं माझ्या की ओके, तू पण छान काम कर, मी तर छान करतेच आहे ते. आणि ती she is very sweet, very down to earth.
येणारा डायलॉग काही कळेल का आम्हाला, म्हणजे चित्रपट तो ऐकायला मिळेल आम्हाला?
माझा डायलॉग तसा तर माझा
क्लायमॅक्स मधलं सांग ना, लात मारतेस तो गुंडाला.
हां, काय स्त्री म्हणजे
<laughs> वा, अभिमान.
अभिमान, शक्ती.
आणि स्त्री शक्ती होतंय.
हा,
स्त्री म्हणजे शक्ती आणि स्त्री म्हणजे अभिमान. ओके. माझा शेवटचा जो डायलॉग आहे तो असा आहे की स्त्री म्हणजे शक्ती आणि स्त्री म्हणजे अभिमान.
वा.
नक्कीच नक्कीच. काय सांगाल तुम्ही संघर्ष योद्धा हा चित्रपटात तुम्ही म्हणजे मुख्य तुम्ही भूमिका पुन्हा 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 याच्यामध्ये तुम्ही आलात, काय अनुभव राहिला आणि कोण कोण ह्या चित्रपटात मुख्य कलाकार असणार आहेत?
सर्वांना नमस्कार. मी रोहन पाटील. ह्याच्यामध्ये आता दोन कलाकार तर आमचे बोलले आपल्याशी, किशोरीताई असतील, सायलीजी असतील, मी आहे. याच्यामध्ये संतोष जोयकर आहेत, भाऊ कदम आहेत, मोहन जोशी आहेत, दीपक शिर्के आहेत, अंशुमन विचारे आहे, त्याच्यानंतर उषा नाईक आहेत, प्राजक्ता हनमगर आहे, प्राजक्ता गायकवाड आहे. एवढी नावं आहेत ह्या सिनेमात की मी कंटाळेल अक्षरशः सांगता सांगता, एवढा सुंदर सिनेमा झाला आहे. आणि ह्याची मी गोष्टीला थोडं प्राधान्य जास्त देत असतो, कारण गोष्ट चांगली असेल तर लोकं बघतात. आणि मला हे सांगायचं की ही जी गोष्ट आम्ही दाखवली ही ह्याच्यामध्ये काही हेतू असा नाही की हा आमचा वैयक्तिक विषय किंवा ह्याच्यातून आम्हाला काहीतरी आमच्या मनातले विषय आम्ही बाहेर काढतो. हा प्रत्येक जिव्हाळ्याचा विषय, घराघरातला हा विषय, म्हणजे ह्याचं नावच स्मार्ट सुनबाई सिनेमाचं. त्याच्यामुळे प्रत्येक महिला, आपण जे पाहतो आपल्या राज्यामध्ये, असं नाही की प्रत्येकच सक्षम आहे, प्रत्येकच श्रीमंत आहे किंवा प्रत्येकच हुशार, असं काही नाही. पण प्रत्येकीला असं वाटतं की मी हुशार व्हावी, मी पैशावाली व्हावी, मी सक्षम व्हावी. तर हे कशा पद्धतीने व्हावं किंवा जे प्रॉपर मार्गदर्शन आपण म्हणतो, हे मनोरंजनाच्या माध्यमातून आम्ही सिनेमातून देतो.
म्हणजे चूल आणि मूल न राहता तिने काहीतरी पुढे येऊन वेगळे करावं असं त्या चित्रपटांना.
अगदी नाही, नारी शक्ती ही जी स्त्री शक्ती आपण पाहतो, ही अशी ताकद आहे, ही पुढं आली पाहिजे. आणि सिनेमा हे असं माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी की त्याच्यापेक्षा पॉवरफुल माध्यम माझ्या माहितीप्रमाणे तरी नाही. त्याच्यामुळे आम्ही हा विचार केला आणि स्मार्ट सुनबाई सिनेमा एवढा फास्ट बनवला. 10 जुलैला आमचं शूटिंग चालू झालं आणि लोकेशन एवढं सुंदर होतं. जळगाव जिल्ह्यामध्ये एक जामनेर तालुका आहे, जामनेरमध्ये एक बॅकवूड रिसॉर्ट आहे. ते रिसॉर्टची खासियत अशी, चारी साईडनी पाणी, मध्ये बेट आणि त्या बेटावर 5 स्टार रिसॉर्ट आहे. म्हणजे आपण जसे हॉटेलला बोलतोय अशा पद्धतीने ते रिसॉर्ट आहे. आणि त्या रिसॉर्टवर आम्ही जाताना सगळे बोटींनी गेलो. म्हणजे अख्खी टीम आमची ज्यावेळी एंट्री केली त्याच्यानंतर 32-33 दिवसांनी सगळे बाहेर आले पाण्याच्या बाहेर. तर एक असा वेगळा अनुभव आहे. लोकेशन सुंदर आहेत, गाणी सुंदर आहेत. माझंच एक गाणं आहे, बड्डे आहे भावाचा. पोरं त्या गाण्यावर महाराष्ट्रभर बड्डे साजरा करत असतात आणि मला आनंद होतोय की माझ्याच सिनेमामध्ये महिलांसाठी बड्डेचं गाणं येते आणि आम्ही ह्या सिनेमातून ते अगं अगं हॅपी बड्डे तुझा ते स्पेसिफिक ठेवलंच नाही. लहान मुलगी असो, वयस्कर असो, मध्यम असो, प्रत्येकासाठी ते गाणं बड्डेला गेला.
आगामी काळात धुमाकूळ करेल ते का?
येस. आणि एक लव्ह सॉन्ग आहे, एक हळदी कुंकवाचं गाणं, कारण आपले प्रेक्षक वेगवेगळे आहेत. काही प्रेक्षक असा आहे कॉलेज वर्ग की त्यांना तो ट्रेंड नको, त्यांना त्यांच्याप्रमाणे ट्रेंड पाहिजे. आपण त्याच्यामध्ये हेही दाखवले, ते ज्या वयस्करांना जे पाहिजे तेही दाखवले, मध्यमवर्गीयांना जे पाहिजे तेही दाखवले. त्याच्यामुळे सगळ्या वर्गातले लोक हा सिनेमा बघतील.
ज्या महत्त्वाचं एक एक खानदेशी भाषा आणि मराठवाडी भाषा, आपण आतापर्यंत जर ऐकलं तरी मराठवाडी भाषा ही कमी याच्यामध्ये दिसून आली, मात्र तुम्ही ह्यावेळेस ही दोन भाषांमध्ये मिक्स करून हा चित्रपट तुम्ही ही कशी असणार आहे?
खरं सांगायचं झालं तर हा सिनेमा ही मराठवाड्याच्या बाजूला झालेला आहे, कडेला, म्हणजे अगदी संभाजीनगर संपलं की जळगाव पलीकडेच आहे. तर तिथं आम्ही शूटिंग केलं. आणि काय असतं माहिती आहे का, एक अभिनेता म्हटलं की तो कोणत्याही ह्याच्यामध्ये तो बसला जातो किंवा त्याचं ते तेवढं कॅरेक्टर पार पाडणं ही त्याची जबाबदारी असते. मी गेल्या वर्षी जे कॅरेक्टर केलं ते त्या पद्धतीने केलं, त्या कॅरेक्टरलाही मी न्याय दिला, राज्याने स्वीकारलं, मीडियाने ते बघितलं. आणि आता जी मी भूमिका केली ह्याच्यामध्ये मी श्रीधर नावाचं पात्र केलं. श्रीधर हा इतका जबरदस्त पात्र आहे, म्हणजे अख्ख्या सिनेमातले पात्र एका बाजूला आणि तो एकटाच इतका डेंजर दाखवला आहे. म्हणजे तो चांगला असेल वाईट असेल काही लोकच बघतील, पण प्रत्येकाच्या लक्षात राहील. म्हणजे ह्या सिनेमामध्ये 30-35 पात्र असतील, पण श्रीधर हा 500% प्रत्येक प्रेक्षकांच्या लक्षात राहील ह्याची मला खात्री आहे. आणि माझ्याबरोबर प्राजक्ता गायकवाड आहे, तिने चांगल्या पद्धतीने कोऑपरेट केलं आणि सुंदर सिनेमा झाला.
ही जी तुमच्यासोबतची जी नट जी आहे ती ही मोठ्या अनेक पडद्यात गाजलेली मोठी कलाकार आहेत, तर यांच्यासोबतचा कसा अनुभव राहिला तो?
काय असतं माहिती आहे का, आपण एखादा चांगला हेतू घेऊन निघालो किंवा आपण एक चांगलं काम करत असू तर तिथं मोठा छोटा कोण माझ्या नजरेने नाही, कारण आपण सगळे टीम वर्क असतो. म्हणजे एक टीम वर्क ज्यावेळी आपण जॉईन करतो त्यावेळी तो प्रेशर नसावं. पण म्हणजे मला मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या पोरांना सांगायचे, जे नव्याने घडतात त्यांना सांगायचे, ज्यावेळी तुम्ही टीम वर्क म्हणून काम करता तिथं मोठा कोण नाही, छोटा कोण नाही. आणि ह्या अनुषंगाने आमचे कलाकार एवढे छान बॉन्डिंग झालं होतं. म्हणजे आम्ही शूटिंग करतोय का गप्पा मारतोय का फिरायला गेलो हे तिथे कळत नव्हतं. आणि आमचे कलाकार एवढे सुंदर आहे की त्यांनी जो समजा माझ्यासारखा त्यांच्या दृष्टीने मी थोडा छोटा जरी असलो प्रसिद्धीने तरी असं कधी जाणून दिलं नाही की तू छोटा आहे, आम्ही तुझ्यापेक्षा मोठे आहेत. म्हणजे ही जी नाळ असते किंवा हा जो स्वभाव असतो हा प्रत्येक कलाकारांनी जाणला पाहिजे, जपला पाहिजे. आणि सुंदर सिनेमा झाला. म्हणजे मी जबाबदारीपूर्वक सांगतो की एकाही प्रेक्षकाला हा सिनेमा बोर करणार नाही, विचारात पाडणार नाही आणि थिएटरमधून असं बोलायला लावणार नाही की मी चुकीच्या ठिकाणी आलो, असं कधीच होणार नाही. सिनेमा बघितलं प्रेक्षकांचा एकच रिप्लाय असेल की मी जे तिकीट काढलं ते सत्कर्मी गेलं, माझे पैसे जे गेले ते चांगल्या ठिकाणी गेले. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद असेल ही जबाबदारी मी आपल्याकडे व्यक्त करतो. आणि 21 नोव्हेंबरला संभाजीनगरमधली जनता असेल, महाराष्ट्रातली जनता असेल, हा सिनेमा बघेल ह्याची मला खात्री आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता आगामी काळच हा नेमका चित्रपट जो आहे हा कशा पद्धतीने धुमाकूळ करेल, आगामी 21 तारखेनंतर ही पाहणं देखील तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. story.comसाठी मी छत्रपती संभाजीनगर.